साल आलं पंधराशे एक्कावन्न, शुक्ल त्या वर्षाचं नाव होतं संवत्सर, पंधराशे एक्कावन्न शके, आपले मराठी, आपले हिंदू सण. श्रावण महिना, नागपंचमी आली. जिजा जिजाऊ साहेबांनी वारुळ पूजलं, पण म्हणत राहिला जिजाऊ साहेब की हे महादेवा, का निद्रिस्त झालाय? महादेवाच्या पिंडीवर विंचू चढून बसलाय, तू वारुळातून निघणार तरी कधी? गणपती आले. गणपतीचं पूजन अख्ख्या महाराष्ट्राने केलं. अख्खा महाराष्ट्र म्हणू लागला, बाप्पा पाव, किती वर्ष जुलूम सहन करायचं? तीनशे वर्ष झाले. एवढी मोठी रात्र असते का? गौरी गणपती आल्या, त्यानंतर घटस्थापना झाली, येसाई जाखाई जोखाई सगळ्या देवी देवतांचं पूजन झालं. सगळ्या देवी देवतांना रोजचे हार चढवले गेले. इथली माता माऊली रोजची हार माळ म्हणतो आपण, ती माळ चढवताना सगळ्या देवांना विनंती करत होते, किती वर्ष आम्ही आपली आमची आबरू अशी लपवत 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 जगायचं. आई प्रार्थनेला यश दे. इथल्या प्रत्येक माता माऊलीने घटस्थापना संपन्न केली. दसरा आला, पागेत बांधलेली घोडी फुरफुरली, वाटलं शिलांगणाचा मुहूर्त आला, सीमा सोडायचा मुहूर्त आला. पण कोणी असा नव्हता की समशेर घेऊन शत्रूवर वार करेल. दसरा तसाच गेला. जानेवारी महिना आला, थंडी पडली, संक्रांत आली. संक्रांत आलेलीच होती, तीनशे वर्षाची संक्रांत होती. तीनशे वर्ष कोणाला धर्माचं भगव्याचं काही घेणं नव्हतं. आईसाहेब रोज जी शिवाई देवीच्या दर्शनाला जायचे. पावलं जड होत गेली जिजाऊ साहेबांची, देवीच्या दर्शनालाही जाणं कठीण झालं. बापाच्या मायेनं विश्वासरावांनी किल्लेदाराने सांगितलं, माझी लेक आहेस तू, दर्शनाला जात नको जाऊ. जिजाऊ साहेबांनी हट्ट सोडला नाही, हळूहळू का होईल, पण शिवाई मातेच्या दर्शनाला जिजाऊ साहेब जात होत्या. फाल्गुन पौर्णिमा आली, जिजाऊ साहेबांच्या बाळंतपणाची खोली चुनकळीने रंगवली गेली. जिजाऊ साहेबांचे हात त्याच्यावर उमटले गेले. स्वस्तिक सगळी शुभचिन्ह शुभचिन्ह त्या खोलीमध्ये काढली गेली. आणि एके दिवशी पोट दुखू लागलं जिजाऊ साहेबांचं. सगळे ग्रह वार नक्षत्र तिथी सगळे शुभ झाले. महाराष्ट्राचं भाग्य या महाराष्ट्राला खुणावू लागलं. खरं ते वर्ष शुद्ध शुक्ल त्या वर्षाचं नाव, आणि त्या वर्षाने आपलं नाव सार्थ केलं. हा आगतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा.
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा.
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा.
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा.
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा.
एक एक क्षणी खोलीचं दार बंद झालं. विश्वासराव, पानसंबळ, सगळी कारभारी मंडळी वाट पाहू लागली निरोपाची. अनुभवी सुईनी, दाईनी, जिजाऊसाहेबांच्या मैत्रिणी, जिजाऊसाहेबांची सासूबाई, सगळे हजर होते शिवने शिवनेरीवर. वाट पाहू लागले. पूर्ण दिवस संपला पण बातमीच आली नाही. कारभाऱ्यांच्या, विश्वासू माणसांच्या पोटामध्ये भीतीने गोळे यायला लागले. आणि एका शुभक्षणी तो दरवाजा किलकिला झाला. आतमधून निरोप आला, मुलगा झाला. मुलगा कुणाला झाला महाराज? शहाजी महाराजांना झाला. मुलगा जिजाऊ साहेबांना झाला. मुलगा सह्याद्रीला झाला. मुलगा हिंदू धर्माला झाला. मुलगा भगव्याला झाला. मुलगा जगदंबेला झाला. मुलगा भवानी मातेला झाला. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या मी या व्यासपीठाहून तुम्हाला लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. आपल्या आपल्या पद्धतीने सांगायचं झालं तर फाल्गुन वद्य तृतीया पंधराशे एक्कावन्न. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला,
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी, किती सांगू मी, सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी
गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैजन थरथरले.
अष्टमीच्या
राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैजन थरथरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला. हा मूर्ती अशी
साजरी ग ओठावर बासरी भुलले सुरा संगात. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. मूर्ती अशी साजरी ग ओठावर बासरी भुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. रोज खोड्या करून गोप बाळे जमून, रोज खोड्या करून गोप बाळे जपून, सांज सकाळी गोपाल काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हा खेळाचा रंग लाग खेळणारा दंगला,
खेळ असा रंग खेळणारा दंगला, खेळ असा रंग लाग खेळणारा दंगला,
खेळाचा रंग लाग खेळणारा दंगला,
खेळ असा रंग लाग खेळणारा दंगला, टिपरीवर बळी पडे.
टिपरी बर टिपरी लपून
लपून छपून गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाचे पडती सडे,
लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकार रंगाचे
रंगाचे पडती सडे.
फेर धरती दिशा धुंद झाली रास रंगाच्या, फेर धरती दिशा धुंद
झाल्या दिशा झाल्या दिशा, रास रंगाच्या दारात नाला.
आज
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज आज छत्रपती शिवाजी महाराज,
महाराज की जय, जाऊ
मासाहेब जिजाऊ महाराज महाराज की, भवानी माते की.
की जय, की जय.